केंद्रीय प्राथमिक शाळा कडगाव व रांगणा पब्लिक स्कूल कडगाव प्रशालेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. केंद्रीय प्राथमिक शाळा कडगाव हे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष व Live Maharashtra नाईनचे मुख्य संपादक बाजीराव देसाई यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच रांगणा पब्लिक स्कूल कडगाव येथे मुलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती व्हावी यासाठी निबंध लेखन व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेचे संस्थापक प्रकाशराव डेळेकर व मुख्याध्यापिका दीपांजली डेळेकर यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. मुलांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची ओळख व्हावी या हेतूने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra nine, Kadgaon.